मुहूर्त एक राहतो सीते ते क्षणी आणि तो औषधी ते उठून या सुमित्रात रावणात मारितो.
एक मुहूर्त जर तिथं थांबला असतास, आत्ता आलो असतो, औषधी आणल्या असत्या, लक्ष्मणाला उठवलं असतं, रावणाला मारलं असतं. आणखी
श्रीराम थोर अन्याय केला.
वा.
विकळ बंधू रणी सांडिला.
ऐकता.
ऐकता भरत चकित झाला. पाहू लागला आकाशी.
श्रीरामा थोर अन्याय केला. अन्याय शब्द तोंडातून निघाला. अन्याय शब्द तोंडातून निघाल्याबरोबर भरतानं खालची मान वरी केली. आतापर्यंत भरतानं खालचं वरे बघितलं नाही, मान उचलली नाही. का? त्याचं कारण आहे की हनुमंतराया ज्याला बोलत होते तो भरत नव्हताच. जर माझं नाव घेऊन मला बोललं तर मी तुमच्याकडे बघत ना. माझं नाव न घेता तुम्ही किती जरी मोठ्या मोठ्याने माझ्या समोर आरडलात तर मी तुमच्याकडे बघण्याचा काय संबंध आहे? काही संबंध नाही. तसंच झालं इथं. रामाला बोलू लागलाय. ते भरतान म्हणलं कोण्या तर रामाला बोलत असेल, काहीतरी असेल, जाऊ द्या. पण शब्द निघाला, श्रीरामा थोर अन्याय केला. श्रीराम म्हणला ना अन्याय म्हणला आहे. भरतानं विचार केला, रामाचा अन्याय काढणारा असा बहादर कोण आहे? कारण आजपर्यंत तर रामाचा अन्याय कोणी काढला नाही, आजपर्यंत देवाला कोणी दोषी म्हटलं नाही, आजपर्यंत माझ्या रामाला कोणी अन्यायी म्हटलं नाही. मग एवढा सामर्थ्यशाली आहे कोण? खालची नजर वरे केली, वरे बघितलं, कोण दिसलं?
कपी रूपे पर्वतकार पुसी बांधोनी डोंगर, गगनी जातसे सत्वर गरजत थोर राम नामे.
वरे पाहिलं, वानराचं शरीर धारण केलेलं आहे, पर्वत घेतलेला आहे, पर्वताकार ज्याचं शरीर आहे, कसं आहे?
दिसे अति बळी बळवंत कळी काळा दृष्टी आणि जमाना देखोनी नामांकित सत्वर येत पयाला.
एवढा मोठा पर्वत शेपटामध्ये घेतलेला, एवढं मोठं रूप आहे, म्हणजे बळी बळवंत दिसू लागलेला आहे.
होय रामदूत साचारी उद्या मांडले घोरांधर पर्वत घेऊन सत्वर कराव्या संहार जातसे.
गळ्यामध्ये तुळशीची माळ, गोपीचंदनाचा टिळा, तोंडामध्ये जयराम श्रीराम दिसू लागले.
प्रसंग येते हा पातला
रामाचा भक्त आहे. हो हो.
पुसो व्रतांत वहिला.
वहिला.
14 वर्षा पाठी भेटला
वा वा.
राम धाडीला कृपाळुत्वे.
भेटलाय, 14 वर्षा पाठी भेटला, भेटलाय. मग भेटलेल्या व्यक्तीचा सदुपयोग करून घ्यावा. कुसो वृत्तांत वहिला. बघा, माणसाच्या ठिकाणी सतसत विवेक असतो.
कोणत्या व्यक्तीकडून कोणतं कार्य करून घ्यावं हे एक चातुर्य आहे बरं का. ही एक कला आहे, ही सगळ्याला येत नाही, हे सगळ्यालाच येत नसतंय. कोणत्या माणसाकडून काय काम करून घ्यायचं हे सगळ्यालाच येत नसते. काही काही सासा फार गमतीच्या राहत्यात. किती खट्याळ सून असली तर बरोबर तिच्याकडून काम करून घेतात, बरोबर तिच्याकडून का नग नग म्हणणारी सुद्धा सून जरी असेल तर त्याच्याकडून काम करून घेतात. का? कला आहे ती, कला आहे. तसंच आहे, नाही नाही म्हणणाऱ्याकडून काम करून घेण्याची कला आहे. तिथं इथं तेच सांगितले महाराज. हनुमंतरायाच्या विषयी बोलत असताना भरत म्हणू लागलाय, आलेल्या माणसाचा सदुपयोग करून घ्यावा. रामाचा भक्त दिसू लागलाय, रामाची कथा सांगण्याचं याच्यामध्ये सामर्थ्य आहे, वृत्तांत याला पुसायचा आहे. कोणता?
श्रीराम दीन दयाळ राम भावार्थ मुकाळ राम सप्रेमा स्नेहाळ प्रणत पाळ श्रीराम राम जगाचे जीवन राम जीवाचे अंजन जीवी जीवा समाधान राम चिदगण उळेला राम जी कथे विनयत बहुत दिवस होत पीडित राम कृपा करून दौरित कपी पर्वत भरडला याशी पुष्टी परवर्ती समर राम कथा सहित राम संग्राम आती चतुर दिसताय.
दयाळू कृपाळू कनवाळू असणारा माझा राम आहे, याला याला पाठवून दिलेला आहे, याला राम विचारावा सांगण्यासारखा दिसू लागला.
ऐसे विचारो निमानी
भरत
भरत सादर राम श्रवणी पुसता झाला तत्क्षणी प्रेम करोनी कपिशी.
प्रेम असा मनामध्ये विचार केला, सादर अंतःकरणानं प्रेमानं भरत विचारायला सुरुवात करतो. बघा, देवाची कथा ऐकत असताना सादर बसावं, आदरयुक्त अंतःकरणानं बसावं. बसण्याची पद्धत आहे. अंतःकरणामध्ये श्रद्धा असावी, अंतःकरणामध्ये श्रद्धा असावी. कथेमध्ये बसल्याच्या नंतर लक्षात घ्या, कमीत कमी अध्याय संपल्यावर उठावं, नाही कमी नाही तर वाचक सूचक बदलल्यावर उठावं, नाहीतर मध्येच इथं वाचक सूचक सांगलेले आपण उठून चाललो, ही कथेची मर्यादा नाही. कथा कशी ऐकावी? सादर अंतःकरणानं कथा या ठिकाणी ऐकावी. भरत सादर झाला कथा ऐकण्यासाठी आणि विचारू लागला, काय
कोण कैसालासी कोटोन पुचे पर्वत काय म्हणून राम भेटी तुझा कैसनी कोपे करून बोलशी.
कोण आहेस, कुठून आलायस, रामावर रागराग काय करू लागलाय?
राम कैसा कोटीला कोण तुझं कोपाया काय कारण कोठे पडेल लक्ष्मण वानर गण ते कैसे कैसा बिभीषण शरणागत कोठे रावणाशी झुंजवत लक्ष्मण कवी झाला म्हणतो कोण येतो विधाता कोण्या अर्था तू गेलाशी पर्वत कशा लागे येतोशी वेळा राम समरेशी राम तुला हाच मूळ माझा संदेह तुवा छेदावा महाभाव जनी उदास होसी पहावो आ
संदेह जनी कथा
कथानयो सांगता.
16 प्रश्न भरताना विचारले, कोण आहेस, कुठून आलाय, राम तुला कुठं घटला, कोण्या रामाचं बोलला आहे, सगळं विचारलं. हा माझा संदेह शब्द वापरला महाराज. संदेह शब्द का वापरला? तर तुझ्या अस्पष्ट बोलण्यामुळं माझ्या मनात हे निर्माण झाले. अर्धा अर्धा सांगितलं, बोबडं बोबडं बोललेलं कळालं नाही, खरं स्पष्ट बोल.
तुझे मुखी राम शब्द
म्हणून
म्हणून मी तुझा आलो शरण.
वा.
पुढती घाली तो लोटांगण.
राम.
राम कथन मज सांगा.
हात जोडून तुला विनंती करतो, पुढती पुढती लोटांगण, तुला लोटांगण घालतो महाराज. राम कथन मज सांगी, रामाची कथा मला सांग, कारण तू राम कथा सांगणार आहेस म्हणून तुझ्या पाया पडलो आहे. कुणाच्याही पाया पडायचं हे लेकरू नाही. मी कुठेही झुकतो का कुणाच्या? अरे कुणाच्याही पाया पडणार नाही, पण तुझ्या आज पाया पडतो का? तुझ्या कपाळाला गोपीचंदनाचा टिळा आहे, तुझ्या गळ्यामध्ये तुळशीची माळ आहे, तोंडामध्ये जयराम श्रीराम नाम दिसू लागलेला आहे, भगवान परमात्म्याचा निश्चित भक्त तू दिसू लागलेला आहेस. आणि दुसरा तुझा अधिकार म्हणजे रामाची कथा सांगणारा आहेस, म्हणून तुझ्या पायाला विनंती करतो. बोलू.
भरत प्रेमाचा संपूर्ण प्रेमे बांधिला कपिनंदन न ओळखोनी भरत चिन्ह राम म्हणून उपहासी.
भरताच्या प्रेमामध्ये हनुमंतराया बांधले गेले. राम आहे असं अजूनही त्याला कळालं नाही. उपहास थट्टा करण्यात काय बोलला?
उपहास विषय कपिनाथ श्रीरामात वर्णित सूक्ष्म स्वरूप गतानंत सदोदित सांगत.
उपहासानं बोलायला लागला. चार वर्णन आली, सूक्ष्म, सर्वगत, सदोदित आणि अनंत. ही ब्रह्मस्वरूपाची असणारी चार लक्षणं आहेत. ब्रह्म हे सूक्ष्म आहे, ब्रह्म सदोदित आहे, बघा ब्रह्म हे अनंत आहे आणि ब्रह्म हे सर्वगत आहे. हे ब्रह्मस्वरूपाची चार लक्षणं आहेत. ही भगवान परमात्म्याच्या स्वरूपाची चार लक्षणं आहेत. मग ही चार लक्षणं एका ओळीमध्ये सांगितल्यानंतर कळणार नाही. मग एकनाथ महाराजांनी या लक्षणांच्या काही बोब्या सांगितल्या, थोड्या थोड्या वयोमध्ये एक एक लक्षणांचं वर्णन केलंय. आता पहिलं सूक्ष्म लक्षण ऐका म्हणतात.
किती नेने तपना घेसी लटकाची प्रेम दाविशी, जगाची जैसा ठकवितोसी तैसे मजसी चालेना.
किती नेन तपन घ्यावा, न कळतेपणा घेण्याची काही मर्यादा आहे. जगासी जैसा ठकवितोसी, देवानं जगाला फसवलंय. खरंच आहे हो, देवानं फसवलंय. कसं फसवलंय म्हणताल? ऐका, जन्माला घालणारा तो आहे, जन्माला आल्यानंतर संसाराची माया जोडणारा तोच आहे आणि संसाराच्या मायेतून काढणारा तोच आहे. पण कधी जर त्याच्या चरणाला लागलं तर संसाराच्या मायेतून काढतो, नाहीतर संसाराच्या मायेत गुरफटत पडला तर गुरफटतच पडतो. ही तुझी माया आहे. जगाला तू अशा पद्धतीनं ठकवलंय, फसवलंय, पण माझ्याजवळ
उघड सर्वत्र अससी असून विश्व वेडला विषय किती न दे दिससी पातालपसी सूक्ष्मे.
उघड सर्वत्र अससी, उघडा आहे महाराज. जगामध्ये ब्रह्म हे उघडे, एकच सूत आहे, एकच लुगडे. जगामध्ये ब्रह्म हे उघडे. कारण कसं आहे, उघडा असणार हे ब्रह्म उघड्या डोळ्यानं पाहता येत नाही, दिसू शकत नाही बरं का. देव नाही अशा पद्धतीची जागा कुठं नाही, सगळीकडं भरून उरलेला तो देव आहे. ऋग्वेदानं त्याचं वर्णन केलंय, अत्यतिष्ठत दशंगुलम, विश्वाला व्यापून 10 अंगुल उरणारा तो परमात्मा आहे. पण त्या परमात्म्याचं स्वरूप कसं आहे? त्या परमात्म्याचं स्वरूप सूक्ष्म असल्या कारणानं ते आम्हाला दिसत नाही, ते आम्हाला ओळखायला येत नाही. ज्याला सूक्ष्म परमात्मा कळाला तो संत आहे म्हणतात.
जे ते पाहावया निघाले
ते ते
ते ते उघडे नागवले, नागवे हळहळीत केले,
नागवे पाठविले
हिंडविले दिगंती.
जे जे पाहवया निघाले उघडे नागवले. उघडे शब्दाचा अर्थ आहे संसाराचा त्याग केला. जे जे पाहवया निघाले उघडे झाले म्हणजे संसाराचा त्याग केला, घरदाराचा त्याग केला, उघडे झाले. पण उघडे झाले, घरदार सोडले तरी त्यांना देव मिळाला नाही. उघडे नागवले गेले, नागवले गेले. नागवले शब्दाचा अर्थ आहे न सापडणे, न गवेषण, न गवसणे, न सापडणे, त्याला नागवे म्हणायचं. घर सोडले, देव मिळाला नाही, नागवे झाले. नागवे हळहळीत केले. नाही देव सापडला म्हणून हळहळीत झाले. त्याचा अर्थ काय आहे? एक एक योनी कोटी कोटी फेरा, अशा त्या 1,84,000च्या योनीमध्ये ते अडकले. पाठविले दिगंती, असे फिरत राहिले किती दिवस पण तो कळाला नाही.
एक अन्नाची वर्जिले, एक पाला खाऊ लागले, एक तरण रसा शेवले पाहू लागले, तुझं लागे, एक माता जटा भारे, एक वळविले शरीर, एक शेवदी उदक एक निर सांडवे, एक झाले वलकलांबर, एक चर्म छादन पर, एक तरणाचे तर, एक सवितर नरक, एक झाले गोड दंडे बंडे भागे सुडके, एक वडले भडके, एक वडले चारितर आयती पाहती तुझ लागी.
वा वा.
सर्वता न दिस जगी, असोनी त्याच्या सर्वांगी भ्रमण वेगे करवी
असोनी भ्रमण देव पाहायला निघाल्याची गती सांगितली. दंडी झाले, मुंडी झाले, भगवे झाले, सुडके झाले, घर सोडले, दार सोडले, गवताच्या आसनावर झोपले, सगळं काही केले. हे कसं आहे? साधन आहे. साधन जर योग्य असेल तर साध्य घटतं. साधन चुकलं की साध्य घटत नाही. साधनाची अवस्था कशी आहे? पारियाचा रवा घेता भूमीवरी, यत्न परोपरी साधन तैसे. हे साधन आहेत महाराज. हे साधन चुकले की मार्ग चुकला महाराज. पण इथं सांगत असताना सांगितले महाराज, हे साधन करणाऱ्याला मूळ गोष्ट कळाली नाही, बाहेरच फिरले. असोनी त्याच्या सर्वांगी, सर्वांगामध्ये त्याच्या तो देव आहे महाराज. कारण कसं आहे, एकानं पुस्तक वाचता वाचता चष्मा कपाळाला अडकवला आणि झोपी गेला. झोपेतून उठल्याच्या नंतर पुन्हा पुस्तक घेतलं आणि वाचावं म्हटलं, चष्मा दिसला. टेबलवर हुडकुलाला, इकडं हुडकुलाला, तिकडं हुडकुलाला, जिकडं बघावं तिकडं चष्मा हुडकुलाला. त्याचा चष्मा त्याला सापडला नाही. त्याचा चष्मा त्याला सापडेल का? सापडणारच नाही ना. त्याचा चष्मा होता कुठं? कपाळावरती. मग त्यानं काय केलं? हुडकत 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 आरशाच्या समोर आला. आरशाच्या समोर आल्याबरोबर आरशावर नजर पडली की कपाळावर चष्मा दिसला. चष्मा कुठं होता? चष्मा कपाळावरच होता ना, पण कपाळावर असणारा चष्मा सापडला नाही महाराज. असोनी त्याच्या सर्वांगी. तसं आहे, तुझा आहे तुझपाशी, परी तू जागा चुकलासी. आत असणाऱ्या देवाचा विसर पडायचा आणि बाहेर असणाऱ्या देवाला हुडकायचं, हे काही बरोबर नाही म्हणतात.
ते मजसी न चाले मत, मी जाणतसे समस्त.
लपाला.
लपालासी जेथ तेथ, मी समस्त सांगेन.
ते हे मजसी न चले मत, ही गोष्ट माझ्याजवळ चालणार नाही. लपालासी जेथ तेथ, तुझ्या लपंडावाच्या खेळामधला मी बहादर आहे. खेळिया माझी हनुमा शहाणा, खेळियामध्ये मला शहाणा म्हटलंय आणि माझ्या बरोबर खेळ. लपालासी जेथ तेथ, कुठं कुठं लपलास, कसं कसं लपलास, सगळ्या जागा मला माहिती आहे.
पाहता भेद लपसी, बापुडी वेड लावीसी, शेकी पान होनी त्या रासी, हे कोणासी लक्षेना.
ओहो. वर. हे शेकी पाहणे होऊनी राहसी. देव बघायला गेलेल्याच्या डोळ्यातच लपतोय. सगळं दिसतंय माणसाला, पण माणसाचे डोळे माणसाला दिसत नाक दिसतंय, सगळ्या गोष्टी दिसतात, पण माणसाचे डोळे माणसाला दिसत. शेकी पाहणे होऊनी राहसी. पण ज्ञानेश्वर महाराजांनी म्हणले, डोळ्यात जरी लपलास तरी पाहण्याची कला आमच्याकडे आहे. आजी ओ श्रीहरी पाहिला डोळे भरी. कसा पाहिला? पाहणे पाहतेपणा दुरी करोनिया, दूर सारोनिया, अशा पद्धतीचा आम्ही तुला पाहिलो बोलू लागलेले आहे.
निर्धारे माग काढिता वेळ नले गजळी बुडता मत्स्यायसा तळपदा लाज सर्वता असेना.
अवतार पहिला देवानं माशाचा घेतला. ऐका, माशाचा अवतार धारण केला. हयग्रीव नावाचा दैत्य होता आणि हयग्रीव नावाच्या दैत्यानं ब्रह्मदेवाचे वेद चोरून नेले आणि वेद चोरून नेल्या कारणानं ब्रह्मदेव देवाकडे गेला शरण. देवाने म्हटले ठीक आहे. माशाचं रूप धारण केलं, समुद्राच्या बुडाला जो हयग्रीव नावाचा दैत्य लपला होता, ज्याच्याजवळ ब्रह्मदेवाचे वेद होते, त्याला मारण्यासाठी एका फडात्कारामध्ये आकाशाला समुद्राचं पाणी लावलं आणि समुद्राचं पाणी खाली येईपर्यंत त्या हयग्रीव नावाच्या दैत्याला मारलं आणि त्याच्या जवळ असणारे हे वेद आहेत ना, ते वेद सोडवले. लोकांनी पाहिलं, पाहिल्यानंतर लोक म्हणतात एवढं मोठं कार्य करणारा हा जो मासा आहे ना, हा मासा जळातला मासा, समुद्रातला मासा नाही, हा देव मासा आहे. तिथं ओळखलं,
ओळखोनी धरिता येते रूपाधिकाची धरिता, हाता पाय पोटी घालोनी तेत, पाटी करीत अतिनिबर.
माशाच्या अवतारामध्ये देवाला ओळखलं. देवानं पाठ निभर केली, हात पाय पोटात घातले, क्षीरसागराच्या बुडाला गेला. देव आणि दानव यांच्यामध्ये समुद्र मंथनाचं कार्य सुरू होतं आणि समुद्र मंथनाच्या कार्यामध्ये असं व्हायला लागलेलं होतं, जो पर्वत होता ना मेरू नावाचा, तो आरायला लागलेला होता. मंथनाचं कार्य सिद्धीला जात नव्हतं. मग देवाने विचार केला, कासवाचं रूप धारण केलं, पाठ निभर केली, क्षीरसागराच्या बुडाला गेला. लोकांनी पाहिलं, लहान खडा घेतला, टाकून पाहिलं, हल्ला नाही, डुलला नाही. थोडा मोठा खडा घेतला, टाकून पाहिलं, हल्ला नाही, डुलला नाही. मग लोकांनी विचार केला, पर्वत
पर्वत पडल्या पाठीवर ओळखन देशी धरी ते धरिता नजारी रूपांतरी लपतोशी.
मग लोकांनी विचार केला, पर्वतच पाठीवरती टाकला समुद्र मंथनाचं कार्य.
धावना धावता मागेसी
वा वा,
भेने भेने सुकर होशी, वेगी दाती भोये धरीशी, करुणा भाकीशी अनिवार्य.
बर, करुणा तिथून पळाला. अवतार कोणता घेतला? हिरण्याक्ष नावाचा दैत्य होता, त्याला मारण्यासाठी वराह अवतार धारण केला महाराज. वराह अवतारच का धारण केला सांगतो महाराज. दुसरा प्राणी होता आलं नसतं का?
दुसरा प्राणी होता, आला नसतं का? आला असतं, पण वराहच अवतार धारण केला. त्याचं कारण सांगतो आहे का? गाळामध्ये फसलेली वस्तू काढण्याचं सामर्थ्य फक्त तेवढ्या एकाच प्राण्यात आहे. जगामध्ये असला अजून दुसरा कोणता प्राणी निघाला नाही की गाळात फसलेली वस्तू बाजूला काढेल. मग तिथं झालं होतं काय? तिथं तसंच झालं होतं की जी पृथ्वी ना गाळात रुतली होती, फसली होती. कशाचा गाळ होता? अधर्माच्या गाळामध्ये फसलेल्या रुतलेल्या पृथ्वीला दाढेवरती धरण्यासाठी वराह अवतार धारण केला. कार्य कारण अवतार म्हणतात त्याला महाराज. दाढेवरती पृथ्वी धरली, हिरण्य अक्ष नावाच्या दैत्याला मारलं, पृथ्वीची पुनर्स्थापना केली. लोकांनी पाहिलं, हे दिसू लागले कैकाड्याच्या घरचा असू शकत नाही, स्वर्गीचा देव आहे म्हणतात.
तेथे ओळखीता निर्धारी दाबडे पसरोनी भारी गुर गुर करिता खांबा भीतरी नरना केसरी होऊन ठाकसे आ, आ,
वा. तिथून पळाला. तिथून पळाल्याच्या नंतर गेला कुठं? भक्त प्रल्हादाचा कैवार घेण्यासाठी. भक्त प्रल्हाद होता, हिरण्यकशिपू नावाचा दैत्य बाप होता त्याचा. त्या हिरण्यकशिपून फतवा काढला, या भक्त प्रल्हादाला काय करायचं? मृत्यूची शिक्षा द्यायची. मृत्यूदंड दिला महाराज. आणि 14 प्रकारानं भक्त प्रल्हादाला मारण्याचा प्रयत्न केला. उकळत्या तेलामध्ये टाकलं, कड्यावरून लोटलं, सापानं भरलेल्या खोलीमध्ये ठेवलं, आगीमध्ये टाकलं, नाही ते प्रकार केले भक्त प्रल्हादाला मारण्यासाठी. पण भक्त प्रल्हाद काही गेला नाही. जाको राखे साही मार सके ना कोई, मारू शकत नव्हते महाराज त्याला. म्हणून त्याला शेवटी कंटाळून विचारलं, अरे ज्या नारायणाचं नाम घेतो तो नारायण आहे तरी कुठं, आहे तरी कुठं? म्हणल्यानंतर त्यानं सांगितलं, विठ्ठल जळी स्थळी भरला, रीता ठाव नाही उरला, देव जिथं तिथं माझा देव आहे. या खांबामध्ये देव आहे का? हो, या खांबामध्ये देव आहे. लाथ मारली आणि लाथ मारल्याबरोबर देव प्रगट झालेले आहे.
नखकेस तिकट भारी हाती धरून अंगावरी उदर चुरोनी नकाग्री करसी गोरी.
नरसिंहाच्या रूपामध्ये देव प्रगट झाले. ना नर आहे ना सिंह आहे. मुंडकं सिंहाचं, शरीर माणसाचं, ना नर आहे ना सिंह. नरसिंह अवतार प्रगट झाला. उचलून हिरण्यकशिपूला घेतलं, उंबऱ्यावरती बसले. उंबऱ्यावर बसले. उंबऱ्यावर, उंबऱ्यावर का बसले त्याचं कारण सांगतो ऐका. उंबरा शब्दाचा अर्थ आहे मर्यादा. उंबरा शब्दाचा अर्थ आहे मर्यादा. म्हणून पूर्वी एक म्हण आहे, प्रत्येक घराला उंबरा असतोच.
आणि प्रत्येक घराचा उंबरा असतो म्हणजे त्याची अर्थ काय आहे? प्रत्येक घराची एक ठरलेली मर्यादा असते. उंबरा शब्दाचा अर्थ मर्यादा, मर्यादेवर बसले. मर्यादेवर शब्दाचा अर्थ काय? मर्यादेवरच का? त्याचं कारण आहे, ब्रह्मदेवानी दिलेले वरदान त्याची मर्यादा राखून मारली म्हणून उंबऱ्यावर बसले. बघा, पोट फाडलं न बिनटाक्याचं ऑपरेशन केलं, कसं झालं?
निर्धारिता निष्टंक
होशी.
होशी बापुडा भिकारी रंक.
वा वा.
दीन कुब्ज होऊनी देख
बळी.
बळीपाशी भीक मागशी.
भिकारी झाला. झालेला भिकारी वेगळा ना असलेला भिकारी वेगळा बरं का. होशी बापुडा भिकारी रंक. होशी म्हणजे झालेला आहे. कोण आहे हे? लक्ष्मीचा पती, वैकुंठीचा मालक. लक्षात घ्या, भिकारी झाला आणि कुठे गेला? बळीच्या दारामध्ये भीक मागण्यासाठी गेला. बरं, बळीच्या दारामध्ये भीक मागण्यासाठी गेला गेला, लाज सर्वथा असेना. लाज नाही बरं का, एक लक्षात घ्या, देव भक्तासाठी लाज सोडतो, भक्तासाठी लाज देव सोडतो आणि देव भक्ताची लाज राखतो. लक्षात घ्या, स्वतःची लाज देव सोडतो आणि भक्ताची लाज देव राखतो. म्हणून लाज सर्वथा असेना. बघा, देवानी लाज कुठं कुठं सोडली? इथं बळीच्या दारात येताना लाज सोडली, जनाबाई बरोबर दळण करताना लाज सोडली. लक्षात घ्या, शिखंड्याहून ज्यावेळेस नाथाच्या घरी पाणी भरलं त्यावेळेस लाज सोडली, भक्तासाठी लाज सोडली, लाज राखली. द्रौपदीचं संरक्षण केलं महाराज. ज्यावेळेस सोन्याचा हार चोरलेला आळ जनाबाईवरती आला त्यावेळेस जनाबाईची लाज राखली महाराज. देव संतांची लाज राखतो, स्वतःची लाज सोडतो. भिकारी झालास, रंक झालास, बळीच्या दारामध्ये आला, तीन पावलाची भूमी त्या ठिकाणी मागितलं. बळीराजा.
बळीराजा चतुर भारी, तेणे वळखोनी निर्धारी.
वा.
धरोनी द्वारपाळ करी, अद्यापि वरी तिष्ठत.
अद्याप. अहो, बळीनं ओळखलं, बळीराजा चतुर भारी, बळीनं ओळखलं. बळीचा गुरु होता, गुरुनं सांगितलं शुक्रानं, बळी, हे दारात आलेलं जे ब्राह्मण आहे की